लोहारा तालुक्यातील अचलेर येथे प्राध्यापक मनोहर धोंडे सर यांच्या मार्गदर्शनाखाली असलेली शिवा अखिल भारतीय युवक संघटनेच्या अचलेर शाखेच्या 24व्या वर्धापन दिन मोठ्या उत्साहामध्ये साजरा करण्यात आला आहे. यावेळी शिवा अखिल भारतीय युवक संघटनेच्या अचलेर शाखेच्या नामफलकाचे पूजन अचलेर गावचे पोलीस पाटील शिवपुत्र अण्णाराव पाटील आणि अचलेरचे युवा नेते आणि सामाजिक कार्यकर्ते भीम सुतार यांच्या हस्ते करण्यात आले. या ध्वजारोहण विविध कार्यकारी सेवा सोसायटीचे व्हाईस चेअरमन सिद्धराम पत्तरके यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी लोहारा पंचायत समितीचे माजी सभापती सिद्धरामप्पा दुलंगे, परमेश्वर पटणे, अचलेर तंटामुक्तीचे अध्यक्ष रामचंद्र कदारे, मल्लीनाथ अष्टगे, ग्रामपंचायत सदस्य शिवराज कमळापुरे, महादेव कदारे, रमेश हडलगे, वैजीनाथ पटणे, राजशेखर कुणाळे, महादेव हडलगे, इरय्या स्वामी, अनिल कदारे, लक्ष्मीकांत धुत्तरगे, राजेंद्र गोगावे, वैजीनाथ पटणे, कल्याणी सरसंबे, दयानंद कुंभार, रेवन्ना हविले, महेश कमळापुरे, गुरबसप्पा पाटील, अरविंद कुंभार, प्रकाश बिदे, विजयकुमार कुणाळे, नागनाथ सुभेदार, लक्ष्मण मडिवळे, जाफर काझी, नागनाथ लामजने, सूरज मोहरे, राजेंद्र कुंभार, संजय वाकळे, सतीश कुणाळे, मल्लीनाथ धनशेट्टी, महांतेश्वर पाटील, कांत मडिवळे, धनराज पटणे, शिवा संघटनेचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते आणि अचलेर ग्रामस्थ उपस्थित होते. Gtv Marathi, जनतेचा बुलंद आवाज न्यूज चॅनलचे प्रतिनिधी जगदीश सुरवसे, अचलेर.